नमस्कार, Vaishalis recipe आज आपण राजगिऱ्याच्या पिठाचं खमंग खुसखुशीत Thalipith बनवतोय. Thalipith करण्यासाठी आधी आपल्याला बटाटे किसून घ्यायचेत. तर इथे मी दोन छोट्या आकाराचे बटाटे साल काढून घेतलेत. हे किसणीवर आपण किसून घेऊया. बटाटे आता किसून झालेले आहेत. यामध्ये वरून पाणी घालूया आणि एक पाण्याने हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यातला स्टार्च निघून जातो. बटाट्याचा किस आपला धुवून झालेला आहे, छान पांढरा शुभ्र दिसतोय. यामध्ये आता एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घालायचंय आणि अगदी दोन चमचेच मी इथे भगरीचं पीठ घेतलंय. पिठामुळे छान या थालपीठाला बाइंडिंग येतं आणि खुसखुशीतपणा पण येतो. तीन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घालूया. दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत. थोडंसं मी लाल तिखट पण घालतीये, म्हणजे थालपीठाला रंग छान येतो. आणि हे माझं तिखट बेडगी मिरचीचं आहे, हे रंगाला छान लाल असतं. अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मीठ घालूया आणि हे सगळं आता आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये उपवासाला तुमच्याकडे जे जे चालतं ते जिन्नस घालू शकता. आलं, कोथिंबीर, काळी मिरी पूडसुद्धा घालता येईल. आता व्यवस्थित असं दाबून दाबून सगळं एकत्र करून घ्यायचं आणि मग लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता मी हे थोडं हलकं एकत्र करून घेतलंय. पाणी घालूया. तर थोडं थोडं करून घाला, कारण पाणी यासाठी फार जास्त लागणार नाही. आणि चांगलं दाबून सगळं एकत्र करायचंय. नवरात्रामध्ये बऱ्याच जणांना नऊ दिवसाचे उपवास असतात आणि साबुदाणा रोज रोज खावासा वाटत नाही, तर अशा वेळेस तुम्ही हे राजगिऱ्याचं Thalipith अगदी पटकन बनवून खाऊ शकता. खायला पण छान लागतं आणि राजगिराशिवाय चांगला पौष्टिकसुद्धा असतो. तर आता हे पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे. तर आता लगेच Thalipith करून घ्यायचे. तर छोटी छोटी यामध्ये तीन थालपीठं तयार होतात. Thalipith लावण्यासाठी इथे मी आता एक पॅन घेतलाय, त्यामध्ये तेल घालूया. तर मी शेंगदाण्याचं तेल घेतलंय, तुम्ही हवं तर तुपात सुद्धा ही थालपीठं बनवू शकता. सगळीकडे हे हाताने पसरून घ्यायचं आणि आता गोळा घेऊन यावर ठेवून थापून घ्यायचा. तर अशी तव्यावर करायची नसतील तर तुम्ही आपण जसे धपाटे करून घेतो पोळपाटावर कपडा ओला करून घ्यायचा, तो ठेवायचा आणि त्यावर गोळा ठेवून थापून घ्यायचा, तर तसे सुद्धा बनवता येतात. तर मी इथे आता हे तव्यावरच थापून घेतलंय आणि थोडे मी छोटेच बनवतीये. छान याला कडेने असा गोल आकार देऊन घ्यायचा आणि मध्ये छिद्र करायची आहेत, म्हणजे Thalipith आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातं, कच्चं राहत नाही. आता लगेच हा पॅन आपण गॅसवर ठेवूया.
पॅन मी आता गॅसवर ठेवलाय. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि झाकण ठेवून हे Thalipith भाजून घ्यायचंय. तर फ्लेम जास्त मोठी ठेवू नका, मीडियमवरच ठेवायची आहे. आता साधारण तीन मिनिट झाली आहे, तर आपण झाकण काढून पाहूया. Thalipith उलटून घ्यायचंय. तर अगदी व्यवस्थित भाजल्या गेलंय, खरपूस दिसतंय. तर आता दुसऱ्या बाजूने पण चांगलं भाजून घ्यायचं. तर अशी गरमागरम थालपीठं दह्यासोबत सुद्धा खायला छान लागतात. दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजल्या गेलंय. तर आता काढून घेऊया. रंग खूप सुरेख आलाय, एकदम खुसखुशीत झालंय. आणखी एक आपण करून घेऊया. तर थोडंसं तेल घालायचं आणि मग थापून घ्यायचंय. तवा जास्त गरम असेल तर Thalipith विरल्यासारखं होतं, त्यामुळे थोडासा थापेपर्यंत गॅस बंद करायचा. आपण यामध्ये थोडंसं भगरीचं म्हणजे वरईचं पीठ घातलंय, त्यामुळे हे अजिबात तुटत नाही. खुसखुशीत सोबत थोडंसं कुरकुरीत पण होतं आणि मग खायला एकदम ही छान लागतात. तर आता इथे थापून झालेलं आहे. थोडेसे मध्ये छिद्र करून घ्यायचे. या छिद्रांच्या मध्ये थोडं थोडं तेल घालूया, म्हणजे खरपूस भाजले जातात. आणि चमच्याने असा याला आकार देऊन घ्यायचा, म्हणजे अगदी गोल आकार येतो. आणि हे Thalipith सुद्धा आता पहिलेप्रमाणे झाकण ठेवून भाजून घ्यायचंय. दोन ते तीन मिनिट झाली आहेत. वरून हे कोरडं झालंय, पलटून घेऊया. तर हे सुद्धा एकदम छान भाजल्या गेलंय. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त खुसखुशीत झालंय, दिसायलाच भारी दिसतंय. मला खात्री आहे एकदा तुम्ही हे Thalipith खाल्ल्यावर नेहमी अशीच थालपीठं बनवाल. तर उपवासाच्या दिवशी बनवा, खा आणि मला कळवा तुम्हाला कसं वाटलं ते. आवडलं तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.